मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामधील हाय व्होल्टेज लढतीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जलवा. ठाकरेंच्या पहिल्या 15 विजयी उमेदवारांची यादी. मित्रांनो, कोण आहेत उमेदवार ज्यांनी या सगळ्याच लढतीमध्ये आपलं वर्चस्व सिद्ध केलंय? काय सांगतोय महत्त्वाचा सर्वे? यादी आली विजयी आमदारांची. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्रातील उद्धव ठाकरेंच्या 100% विजयी होणाऱ्या आमदारांची यादी थेट पोहोचली आपल्या समोर. मित्रांनो, पहिलं नाव येते दादर माहीममधून महेश सावंत. माहीम दादर या विधानसभा मतदारसंघातून अमित ठाकरेंचा पराभव करून महेश सावंत विधानसभेत जात आहेत. हा राज ठाकरेंना मोठा धक्का म्हणावा लागेल. त्यानंतर पुढचं नाव येते बार्शीतून दिलीप सोपल यांचा विजय होऊन राजाभाऊ राऊत यांना खूप मोठ्या पराभवाला सामोरं जाऊ लागतंय. त्यानंतर पुढचं नाव येते महाराष्ट्रातून संतोष टारपे. कळमनुरी मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे संतोष टारपे हे संतोष बांगर यांना पराभूत करतील अशी शक्यता निर्माण झाली आहे. सुरेश वनकर सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून अब्दुल सत्तार यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यास उद्धव ठाकरेंना यश मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यानंतर पुढचं नाव दीपक साळुंके सांगोला. शहाजी पाटलांचा करेक्ट कार्यक्रम करण्यास दीपक साळुंकेंना मोठं यश या भागात मिळतंय. उद्धव ठाकरेंचे उमेदवार जिंकतायत. त्यानंतर पुढचं नाव विशाल बरबडे रामटेकमधून ठाकरेंची ही देखील जागा 100% जिंकणार अशी शक्यता आहे. त्यानंतर राहुल पाटील परभणी विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे निष्ठावान समजले जाणारे आमदार राहुल पाटील यांचा विजय निश्चित मानला जात आहे. पुढचं नाव येते बाळापूर विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे निष्ठावान शिलेदार नितीन देशमुख यांनी देखील सहज या ठिकाणी जिंकतील अशी शक्यता तयार झाली. त्यानंतर कैलास पाटील धाराशिव विधानसभा मतदारसंघातून कैलास पाटलांचा या भागातून विजय निश्चित झाला असून फक्त औपचारिकता बाकी असल्याचं तिथे जनता बोलते. राजन विचारे ठाण्यातून उद्धव ठाकरेंचं पहिलं सीट ठाण्यातून येते. राजन विचारेंच्या रूपाने इथे त्यांचा विजय होताना दिसतोय. सुधाकर बडगुजर नाशिक मध्य शहरातून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर पुन्हा एकदा जिंकताना दिसत आहेत. इथे ठाकरे बाजी मारतायत. राजू शिंदे छत्रपती संभाजीनगर इथे उद्धव ठाकरेंचा हा युवा शिलेदार ठाकरेंना विधानसभेत एक जागा वाढवून देऊ शकतोय. त्यानंतर कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे तरुण तडफदार उमेदवार नितीन सावंत कर्जतमधून हे सुधाकर घारेंना मतांची फूट झाल्यामुळे यांचा निसटता विजय भागात होऊ शकतोय. त्यानंतर उन्मेष पाटील चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातून माजी खासदार असणारे उन्मेष पाटील आता विधानसभेत जाणार हे आता नक्की झालंय. मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपल्याला काय वाटतंय, यापैकी कोण कोण जिंकेल आणि आपल्या मतदारसंघात कोण जिंकेल? प्रतिक्रिया द्या.